नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली सहा जानेवारी भागामध्ये सारंग, सोहम, बबलू आणि अप्पू गावातून फिरत असतात. सोहम म्हणतो, बबलू आता आगाऊपणा नको आ, दादाची गाडी आधीच पेचली आहे. बबलू म्हणतो, ए मला कशाला सांगतो, तुझं तू बघ ना. सारंग दोघांकडे बघतो. बबलू म्हणतो, वा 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 काय निसर्ग आहे. तेवढ्यात एक माणूस म्हणतो, पाहुणं तुम्ही सावलीचे मालक ना? सगळेच एकमेकाकडे बघतात. सारंग म्हणतो, मालक? अप्पू म्हणतो, सारंगदाजी मालक म्हणजे हजबंड, नवऱ्याला मालक म्हणायची पद्धत असते. तो माणूस म्हणतो, सावलीताईने नशीब काढलं बघा, तुमच्यासारखा नवरा मिळाला आणि तिच्यावरून तुमचं नशीब चांगलं बघा, सावलीताईसारखी तुम्हाला बायको मिळाली. सारंग स्माईल करतो. तो म्हणतो, पाहुणं आता इथे भेटलास तर चला की घरला, दोन घोट चहा घेऊ. सारंग म्हणतो, नको सर, नंतर कधीतरी, आत्ता इतक्यातच घेतला. तो म्हणतो, बरोबर, रामकृष्ण हरी. सारंग हात जोडून म्हणतो, रामकृष्ण हरी. बबलू म्हणतो, मालक. सारंग हात दाखवतो, दोघं पण पळतात. सारंग अप्पूला म्हणतो, चल. कानू सावलीला म्हणते, साऊ तू बरी आहेस ना? सावली म्हणते, का गं तू अशी का विचारते? ती म्हणते, काही नाही गं, सासरी गेलेल्या मुलीच्या आईला एकच घोर असतो, तिचं दुसरं घर चांगलं असावं, तिला अगदी तिथं माहेरासारखं वाटावं, जावयाने तिची अगदी बापासारखी काळजी घ्यावी, दिराने बहिणीसारखं वागावं, सासूने आईसारखी माया करावी, असंच वाटत असतं बघ प्रत्येक आईला. सावली म्हणते, हेच बोलत होती का विठ्ठलाशी? कानू विठ्ठलाकडे बघत म्हणते, नाही गं, तो त्याचा समजून घेतो, माझ्या मनामध्ये वेगळंच सुरू होतं. साऊ विचारते, काय सुरू होतं? ती म्हणते, मागाशी जावईबापूला राग आला का गं? साऊ म्हणते, नाही. कानू म्हणते, असं वाटलं त्यांना सत्कार नाही आवडला. साऊ म्हणते, आई तसं काहीच नाही आहे, त्यांना स्वतःहून आवडला नसता तर तसे ते बोलले असते ना. अगं त्यांना कामाचं टेन्शन असतं, तू बघितलं ना त्यांनी मोबाईल घेतला आणि आत गेले. आणि तुला माहिती आहे का, ते अगदी फणसासारखे, वरून कठीण आणि आतून गोड. कानू म्हणते, वय गं, खरं वाटतात तर तसेच. तेवढ्यात एकनाथ येतो आणि म्हणतो, काय गप्पा चालल्या मायलेकीच्या? कानू असं म्हणते, काय नाही हो, पोरीच्या सुखी संसाराच्या गप्पा ऐकत होते. एकनाथ म्हणतो, बरं म्हणजे आम्ही संधी गमावली असं म्हणायचं. पोरीच्या तोंडून नवऱ्याचं कौतुक ऐकलं म्हणजे स्वर्णयोगच म्हणायचा. पण खरंच जावई बापू लय चांगले आहेत. तुला माहिती आहे का बाजारात काय झालं होतं? आणि एकनाथ सांगायला लागतो. सावली मनात म्हणते, सारंग सर माणूस म्हणून खूप चांगले आहेत, पण आमच्या नात्याचं सत्य सगळं आईबाबांना समजलं तर? नाही, हे त्यांना समजायला नको. विठ्ठला, हे सत्य मला लपवता येईल ना? मी आता माझ्या आईबाबांच्या डोळ्यात पाणी नाही बघू शकत. सारंग अप्पूला बॅडमिंटन घेऊन देतो. अप्पू बघत म्हणतो, भारी हो. आणि एकदम म्हणतो, अरे देवा. पारावर एक आजी बोरं विकत असते. अप्पू म्हणतो, यांच्यापासून जरा सांभाळून बरं का. ही सर अक्का कधी काय बोलल याचं भान नसतंय तिला. ते आता डोळा चुकून जाणार. तेवढ्यात सरक्का म्हणते, ए अप्पू ये की इकडं. अप्पू म्हणतो, नको नको कशाला. ती म्हणते, अरे पाहुण्यांची ओळख करून दे, या ना पाहुणं, बसा इथं. सारंग तिच्या शेजारी बसतो. ती तोंडावरून हात फिरवत म्हणते, तुम्ही सवलीचे धनी ना? सोम आणि बबलू कौतुकाने बघत असतात. ती म्हणते, पोरा सावलीला सांभाळ रे बाबा, पोरीने रातदीस लय कष्ट केले आणि त्या भैरवीच्या मागं लय धावपळ धावपळ. आता कुठं नशिबाने तिच्या वाटेला सोन्याचे दिस आलेत. तिला सांभाळून घे रे बाबा. ती आता बोरं घेते आणि सारंगला देत म्हणते, हे घे. सारंग स्माईल करत म्हणतो, द्या. तो आता पैसे काढतो. आजी म्हणते, पैसे नको, सावलीच्या आजीकडून तुम्हाला दिलंय. सारंग म्हणतो, नमस्कार करतो आ. ती म्हणते, सुखाने संसार करा आणि सावलीला सांभाळ रे बाबा. सारंग स्माईल करतो. सोम म्हणतो, बबलू, सारंग वहिनीचं गावात खूप नाव आहे ना? बबलू म्हणतो, आपली सावली वहिनी छानच आहे. सारंग म्हणतो, बोरं खातो. आता दोघं पण पळून जातात. सारंग म्हणतो, आजी येतो आ. भैरवी घरात येते आणि म्हणते, सावली. एकनाथ म्हणतो, रामकृष्ण हरी. भैरवी पण म्हणते. तेवढ्यात जयंती म्हणते, कोण आहे? अगं बाई भैरवी माई, कशा आहेत? भैरवी म्हणते, मी मजेत आहेस, तू? एकनाथराव, जावे बापू कुठे? जयंती म्हणते, ते ते गेलेत गावात फेरफटका मारायला. भैरवी म्हणते, फेरफटका मारायला की चौकशी करायला? जयंती म्हणते, चौकशी? कसली चौकशी? भैरवी म्हणते, हेच गाव कसं आहे, माणसं कशी आहेत. तुम्हाला काय वाटलं सारंग मेंदळीशी लग्न झालं म्हणजे झालं, सगळंच झालं? तुम्हाला काय वाटलं आता या भैरवी माईची आपल्याला काही गरज नाही? एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे सावली, जोपर्यंत ही भैरवी माई आहे तोपर्यंत तुला तिची गरज लागतच राहणार आहे. आता मात्र जयंती भैरवीकडं रागाने बघते. भैरवी म्हणते, कळलं का, ह्या भैरवी माईशिवाय तुमचं काहीच होऊ शकत नाही, ना तुझं ना तुझ्या घरच्यांचं. त्यामुळे आत्ता आता जो शहाणपणा केला होता ना, आपल्यामध्ये जो वादा जो करार ठरलेला आहे तो मोडायचा. विठ्ठलाच्या साक्षीने तू शब्द दिलेला सावली तो मोडलास. तुम्हाला माहिती आहे का एकनाथराव, तुमच्या मुलीने मला किती मनस्ताप दिला.
हिने मला शब्द दिला होता ना, आयुष्यभर मी ताराचा आवाज बनून राहील, तरी त्या फ्रॉड माणसाकडं जाऊन, त्या जगन्नाथकडं जाऊन सगळं उकून आलीस. त्याने तारा आणि सावलीचा व्हिडिओ काढला. आता भैरवी बरंच काही बोलते आणि म्हणते, सावली तुला एकदाच सांगते, कोणाला कळलं नाही पाहिजे की ताराचा आवाज हा सावलीचा आवाज आहे, तू गातेस. तेवढे जयंती म्हणते, सारंग सर. आता मात्र भैरवीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती घाबरून मागे बघते आणि पुढे बघायला लागते. सारंग म्हणतो, भैरवीजी कशा आहात? भैरवी म्हणते, मी मजेत, तू कसा आहेस, आई कशी आहे? सारंग म्हणतो, मजेत, माझं एक काम आहे, मी आलोचा. सारंग निघून जातो. जयंती म्हणते, पलटी मास्टर, ओ भैरवी माई काय पलटी मारली. तिला जयंती चिडवते. तेवढ्यात भैरवी म्हणते, सावली लक्षात ठेवायचं, हा गावातला कार्यक्रम आहे, उशीर नाही करायचा. भैरवी बोलत असते पण जयंतीच्या डोक्यात मात्र वेगच चालू होतं. सारंग बेडरूममध्ये येतो. त्याला आठवतं तिलोत्तमाचं बोलणं. ती मुलगी तिच्या घरी गेल्यानंतर काय काय नाटक करेल कळेलच तुला. आता सारंगला आठवतं प्याल्यानंतर सावलीने पकडलेलं आणि ती बोललेली, अशा अवस्थेत मी तुम्हाला नाही बघू शकत. आणि इथे आल्यानंतर सावलीने घेतलेली काळजी. सारंग म्हणतो, खरं तर मी इथे सावलीचं सत्य जाणायला आलो होतो, पण गावातली चर्चा आणि सावळीचं वागणं ह्या सावळीवर शंका घेण्यात कुठेही जागा नाही. पण माझं मन मान्य करायला का तयार नाही की मी सावळीबद्दल एक समज घेऊन तिच्याकडं बघतोय आणि एक मत घेऊन तिच्याकडं बघतोय, दुसरी बाजूच बघत नाही. असं तर नाही ना जगन्नाथने यांना पण फसवलं? तेवढ्यात जगन्नाथचा फोन येतो. तो विचारतो, कशी वाटली सासूरवाडी? काय ना, कधी कधी पाण्यासारखी नितळ माणसं भेटली ना तर मन हलकं होतं. आता जगन्नाथ सारंगला बरंच काही समजवतो. सारंग म्हणतो, जगन्नाथजी तुम्हाला शेवटाकडे जायची खूप घाई आहे. जगन्नाथ म्हणतो, तसं नाही सारंग, त्या घरामध्ये तुला काळं बेरं काहीच सापडणार नाही. ती मुलगी जेवढी सरळ आहे ना तेवढीच ती माणसं. जंगलातल्या मधाला गुळाचं पाणी म्हणणारे आपण लोक, शुद्धतेची आपल्याला सवयच राहिली नाही. अशी माणसं भेटली ना आपल्याला ती नाटकी वाटतात. सारंग म्हणतो, काही सापडलं ना मी स्वतःहून तुमच्याकडे येईल, एवढी घाई का करताय? आता जगन्नाथ फोन ठेवतो आणि म्हणतो, देवा ह्या मुलाकडे लक्ष ठेवा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.